नमस्कार, shri swami samarth सर्वांना. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बघा, सर्वांच्या घरात घटस्थापनाही झालेली आहे आणि आज घटस्थापनेचा हा दुसरा दिवस आहे. तर आजचा दुसरा शुभ रंग हा लाल आहे. त्याचप्रमाणे घटाला कोणती माळ घालावी, कोणता naivedya दाखवायचा, कोणत्या देवीची पूजा कशी करायची याविषयीची माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बऱ्याच जणांना घटस्थापना केल्यानंतर हा प्रश्न पडतो की रोजची देवपूजा कशी करावी किंवा आम्ही घटस्थापना केलेली नाही, मग आम्ही रोजची देवपूजा करावी का? त्याचप्रमाणे ज्यांनी घटस्थापना केली आहे त्यांनी रोजची देवपूजा कशी करावी. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येकजण कमेंट बॉक्समध्ये कोणता ना कोणता प्रश्न विचारत असतो आणि ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणं शक्य नाही. त्यामुळे आपण एकाच व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर आजचा शुभ रंग हा लाल असणार आहे आणि आज घटाला पांढऱ्या फुलांची माळ आपल्याला घालायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण घटस्थापना केल्यानंतर देव विड्याच्या पानावर आपण बसवत असतो, स्थापन करत असतो आणि पहिल्या दिवशी आपण देवपूजा जी करतो ती देवपूजा केल्यानंतर आपण दसऱ्याच्या दिवशी घट आणि आपण देव हलवत असतो. बघा, दसऱ्याच्या दिवशी आपण देवांना हलवत असतो, देवांना पुन्हा पंचामृताने अभिषेक घालत असतो. तर आपल्याला रोजची देवपूजा करताना आपल्याला देव हलवायचे नाही, देवपूजा आपल्याला जागच्या जागीच करायची आहे. आता काहींकडे घट बसवल्यानंतर फक्त देवीची मूर्ती, देवीचा टाक आणि देवीचा फोटो यांना घटी बसवतात आणि बाकीची रोजची बाकीच्या देवांना रोज अंघोळ घातली जाते, देवपूजा म्हणजे केली जाते. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करू शकतात, परंतु शक्यतो देवघटी बसल्यानंतर आपण 10 दिवस देवपूजाही करत नाही. आपण 10 दिवस देवपूजाही करत नाही. तर बघा, आपल्याला पूजा रोजची कशी करायची, मग आपल्याला आपण जी काल देवाला फुलं अर्पण केलेली आहे ती सर्व फुलं आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्हाला देवांना लांबून हात न लावता हळदी कुंकू आणि फुलं हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. म्हणजे रोज आपण जशी पूजा करतो तशीच करायची, फक्त आपल्याला देव हलवायचे नाही, देवांना हात लावायचा नाही. शिळी फुलं काढून घ्या, नवीन ताजी फुलं देवांना अर्पण करा, देवांना हळदी कुंकू लांबून लावा. दिवा तुमचा देवघरातला विझला असेल तर तो तुम्हाला पुन्हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला धूप दीप लावून सर्व पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूजा करायची आहे. आता घट, ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवलेले असतील, तुम्ही देवघरात घट बसवलेले असतील तर तुमचा अखंड दिवा हा चालू असणार आहे. आणि जर का घट तुम्ही बाजूला या पद्धतीने चौरंगावर पाटावर बसवलेले असेल तर आपल्याला हा अखंड दिवा चालू ठेवायचा आहे, तो विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता मग घटाची पूजा कशी करायची, तर बघा, आपल्याला घटाला जी शिळी फुलं असतील ती शिळी फुलं सर्व काढून घ्यायची आहे. या ठिकाणी मी सर्व फुलं काढून घेतलेली आहे. घटाला आपल्याला लांबून हळदी कुंकू व्हायचं आहे, कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे. आपल्याला अखंड दिवा, या अखंड दिव्याला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही जी काल फुलं ठेवलेली आहेत ती फुलं तुम्हाला काढून घ्यायची आहे, ताजी फुलं व्हायची आहे. घटाला ज्या दिवशीची जी माळ असेल त्या फुलांची तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. त्या फुलांची माळ अर्पण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली तरी चालेल. त्यानंतर आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्याला देखील आपल्याला हळदी कुंकू लांबून अर्पण करायचं आहे. तुम्ही जर का लोट्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं असेल तर हा लोटा आपल्याला काढायचा आहे, रोज दुसरं पाणी भरून ठेवायचं आहे. जो प्रसाद तुम्ही आदल्या दिवशी ठेवलेला असेल तो संध्याकाळी तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरा naivedya दाखवायचा आहे. म्हणजेच बघा, ज्या दिवशी जो naivedya असेल तो तुम्हाला दाखवायचा आहे. आता दुसऱ्या माळीच्या दिवशी आपल्याला साखरेचा किंवा फुटाण्याचा naivedya दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरात जो पण फराळचा केलेला असेल त्याचा तुम्ही सकाळ संध्याकाळ naivedya दाखवला तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पंचफळांचा naivedya दाखवू शकतात. या पद्धतीने आपल्याला रोजची पूजा करायची आहे. रोज आपल्याला मा दुर्गा देवीची पूजा करायची आहे. दुर्गा देवीच्या स्तोत्राचं, कवचाचं पठण करायचं आहे. 9 मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. ज्या दिवशी ज्या देवीची पूजा केली जाणार आहे त्या देवीचा मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण पूजेला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. दोन्ही वेळेला तुम्हाला आरती करायची आहे. तर रोज तुम्हाला या पद्धतीने तुमची देवपूजा ही करायची आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला ह्या नवरात्रीच्या 9 दिवसात तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची असेल तर मग ती कशी करावी? आपले देव तर घटी बसलेले आहे, देवी आपण हलवू शकत नाही. मग अशा वेळेला तुम्ही देवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्या, तिला तामणात घेऊन अभिषेक घाला. त्या सुपारीला तुम्ही तामणात घेऊन तुम्ही कुंकवाने कुंकुमार्चन सेवा करू शकतात. कुठल्याही स्तोत्राचं मंत्राचं पठण करत तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. त्याचप्रमाणे जर का तुम्ही देव घटी बसवलेले आहेत, बघा मी तुम्हाला दाखवते. मी जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा टाक एका छोट्या प्लेटमध्ये विड्याचं पान ठेवून त्यावर ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला जागीच कुंकुमार्चन देखील करता येतं. तुम्ही 9 दिवस अगदी जागीच देवीला हात न लावता, मूर्ती न हलवता, टाक न हलवता देखील कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. तर बघा या ठिकाणी कुलदेवीची मूर्ती मी प्लेटमध्ये विड्याच्या पानावर बसवलेली आहे. बघा, कुलदेवीची मूर्ती मी विड्याच्या पानावर बसवलेली आहे आणि आपल्याला मूर्तीला न हलवता, टाकाला न हलवता टाकाला न हलवता आपण जागीच कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ या 9 दिवसात करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी रोज कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. कमीत कमी एक वेळा आपण कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी 11 वेळा, 7 वेळा, 5 वेळा, 21 वेळा रोज कुंजिका स्तोत्राचं पठण केलं तरी चालेल. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही सेवा करायच्या असतील तर तुम्ही तुमच्या इच्छेने अवश्य त्या करू शकता. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. shri swami samarth सर्वांना आणि पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.